नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज सत्तावीस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, भारतीय हवामानशास्त्र विभागाने मान्सून रिटर्नची जी काही अपडेट आहे ती दुपारी टाकल्यानंतर आज असं दिसतं की उत्तर भारतातील बरीच राज्य म्हणजे गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, काश्मीर, उत्तराखंड आणि ही जी राज्य दिसते काही मध्य प्रदेशचा काही भाग, उत्तर प्रदेशचा काही भाग, या बऱ्याच राज्यातून मान्सून रिटर्न झालाय. त्या ठिकाणी वॉटर वेपर जरी पाहिली तरी त्या ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज कुठल्याही दिसत नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाची ऍक्टिव्हिटीज आहे आणि आता जे काही बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी जे लो प्रेशर बनलंय ते पुढच्या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात या ठिकाणी जोरदार पाऊस देणार आहे. तर विदर्भाच्या भागात त्या ठिकाणी आजच पाऊस सुरू होईल. तर उद्या विदर्भाच्या भागात जोरदार पाणी, मराठवाड्याच्या भागात देखील, उत्तर महाराष्ट्राच्या भागात जोरदार पाऊस असेल. तर आता सगळ्याच गोष्टी अगदी ऑक्टोबर महिन्यात देखील चारही आठवड्यातील कसा पाऊस असेल ते आपण त्या ठिकाणी पाहूया. इकडे मान्सून रिटर्न झाल्यामुळे बघा बाष्प बऱ्याच भागात कमी झालंय. हिमालयावरती बर्फपात देखील त्या ठिकाणी जी आहे ती चालू दिसतो. तर ह्या ठिकाणी एक चक्राकार परिस्थिती फिरते, लो प्रेशर एरिया तो डिप्रेशन बनणार आणि महाराष्ट्रात येणार बघा. तर त्या संदर्भात साधारणपणे आपण जर बघितलं तर जबरदस्त प्रमाणात सॅटेलाइट ढगाळ वातावरण जे दिसतं ते महाराष्ट्रात आहे. आयएमडीच्या जीएफएस मॉडेलवरून जर बघितलं तर बघा उद्याची परिस्थिती, करंट कंडिशन कशी दिसते. तर हा जो मोठा दायरा दिसतो बघा, जवळपास चक्राकार वारे जे फिरताय, वाऱ्याचं स्पीड जर बघितलं तुम्ही बघा ह्या एवढ्या भागामध्ये संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये आणि ह्या एवढ्या भागामध्ये जे काही चक्राकार परिस्थिती फिरते तर हे सायक्लोनच्याच मागची परिस्थिती, डिप्रेशन, डीप डिप्रेशन आपण त्याला म्हणतो, ती परिस्थिती दिसते आणि हा दायरा मुंबईकडे झेपावतोय पुढच्या तीन दिवसामध्ये. साधारणपणे असं दिसतं की वेस्टर्ली विंड जी येते ह्या भागात आता शुष्क वारे, तर मान्सून रिटर्नच्या जवळपास आलेला असताना ही सिस्टम जी बनली याच्यामुळे पुन्हा एकदा त्या ठिकाणी मान्सूनला ब्रेक हा उद्यापासून लागणार. तर बघा मित्रांनो की साधारणपणे हे ही इमेज एक तारखेची आहे, एक साधारणपणे ऑक्टोबर. तर हे डिप्रेशन मी जे मागील इमेज दाखवली तर त्याच्यामध्ये हे ह्या बाजूला सरकलं आणि इथे डिप्रेशन त्या ठिकाणी दिसतंय. मुंबईच्या आसपास, नाशिक मुंबईच्या आसपास अठ्ठावीस तारखेला जबरदस्त पाऊस दिसतोय. बघा तुम्ही सत्तावीस उद्या आणि अठ्ठावीस तारखेला नाशिक जिल्ह्यात आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाणी दिसेल. मात्र उद्यापासूनच अगदी आजच मराठवाड्याच्या भागात पाऊस पडायला त्या ठिकाणी विदर्भाच्या भागात उद्या मराठवाड्यात पावसाची शक्यता ह्या जोरदार असेल आणि ते हे डिप्रेशन जसं पुढे सरकेल तसं उत्तर महाराष्ट्र संपूर्ण त्या भागात पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढतील.
मागील चार वर्षापासून सप्टेंबर महिन्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये कुठलेही सायक्लोन डेव्हलप झालेले नाही त्या ठिकाणी मागचा जर डेटा बघितला तर. आता जर सप्टेंबर महिन्यात जर एक सायक्लोन तयार झालं तर ते मान्सूनला उशिरा विड्रॉल होण्यास भाग पडतं, परंतु फक्त लो प्रेशरच तयार होत आहे. त्यामुळे मान्सून हा जलद गतीने आज एवढ्या या भागात आलाय. अगदी नंदुरबार उद्यापर्यंत दोन दिवसानंतर कदाचित ही सिस्टम गेल्यानंतर नंदुरबारच्या भागातून देखील मान्सून रिटर्न हा पुढच्या तीन चार तारखेनंतर दिसतो. तर मान्सूनला ब्रेक लागेल आता, ज्या पद्धतीने आज पुढे सरसावला, पण आता ही सिस्टम पुढे चालल्यानंतर या सिस्टमच्या प्रभावामुळे काय होईल, हे लो प्रेशर एरिया इथे आल्यानंतर डिप्रेशन बनणार. डिप्रेशन बनलं की खूप मोठ्या भागात पाऊस पडतो. आता हे डिप्रेशन बनल्यानंतर इथे पण डिप्रेशन असेल, इथे लो प्रेशर बनेल, इथे परत एकदा सायक्लोनिक सर्क्युलेशन बनून या ठिकाणी चक्रीवादळ जरी बनणार नसेल तर ओमानच्या दिशेने ते जाणार असं फॉरकास्टिंग दिसतंय. तर ह्या काळामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला पावसाची शक्यता या जोरदार महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आता ऑक्टोबर महिन्यात कसा पाऊस असेल, साधारणपणे उद्यापासून जो काही पाऊस आपल्याकडे सुरू होणार आहे तर हा पाणी बऱ्याच ठिकाणी सत्तर, ऐंशी, शंभर मिलीमीटर क्रॉस देखील होऊ शकतो. साधारणपणे पावसाचा अंदाज बघताना बघा सत्तावीस तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या भागात, मराठवाड्याच्या भागात पाऊस हा आजच सुरू होणार विदर्भाच्या भागामध्ये. नंतर तो जसं जसं लो प्रेशर उत्तर महाराष्ट्र मुंबईकडे येईल तसं तसं एकोणतीस तारखेला, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला विदर्भाकडील पाऊस थांबेल, एकोणतीस तारखेला मराठवाड्यातील पाऊस थांबेल. मात्र जसं जसं पुढे सरकेल ही सिस्टम तसं तसं मुंबई आणि कोकण, पालघर, डहाणू, नंदुरबार, नाशिक या भागामध्ये पावसाचा जोर हा अठ्ठावीस तारखेला जोरदार राहणार आहे त्या ठिकाणी. तर बघा जीएफएस मॉडेलचं फॉरकास्टिंग काय सांगतंय की सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या आठवड्यामध्ये साधारणपणे मुंबईच्या आसपास या ठिकाणी समुद्रामध्ये जोरदार पावसाची ऍक्टिव्हिटीज आहे बघा या हप्त्यामध्ये. आणि महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरण मराठवाड्यात आणि विदर्भात या काळात तयार होणार. आता दोन ते आठ ऑक्टोबर या दरम्यान जो दुसरा हप्ता त्या ठिकाणी असं दिसतंय की राजस्थानवरचा पाऊस नसेल, मात्र महाराष्ट्रामध्ये फारसा जरी पाऊस नसला तरी ह्या मुंबईच्या ह्या भागामध्ये या ठिकाणी कोकणात पाऊस दिसतो. आणि उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे या ठिकाणी देखील दोन ते नऊ ऑक्टोबर म्हणजे सात ऑक्टोबर पर्यंत नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता दिसतात. त्यानंतरही मराठवाड्याच्या या भागामध्ये आणि विदर्भाच्या भागात स्थानिक वातावरण तयारच होत राहील आठ तारखेपर्यंत. ऑक्टोबरचा तिसरा हप्ता त्या ठिकाणी सुरू होतो. त्यावेळेस बघा विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या भागात बिलकुल पाऊस नाही त्या काळामध्ये. मात्र पाऊस हा उत्तर महाराष्ट्रात देखील नाहीये, पालघर, डहाणू, नंदुरबार, नाशिकच्या मात्र छत्रपती संभाजीनगरचा नाही परंतु अहिल्यानगरचा भाग आणि हा साधारणपणे सोलापूर पर्यंत या भागामध्ये देखील सोळा ते तेवीसच्या दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त असेल आणि थोड्याफार पावसाची शक्यता या दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात या ठिकाणी दिसतात.
बीओएमच्या ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलियाचे एक्सेस जे मॉडेल आहे त्याच्यानुसार असं दिसते की महाराष्ट्राच्या भागात नऊ ते सोळा ऑक्टोबर नंतर साधारणपणे आठ ऑक्टोबर पर्यंत पाऊस दिसतो. नऊ ते सोळा ऑक्टोबरच्या दरम्यान जर पाऊस जर बघितला तर सोलापूरच्या भागामध्ये इथे थोडस रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि उत्तर महाराष्ट्राच्या जरी भागात शक्यता नसल्या तरी विरळ ढगाळ वातावरण दिसतं फक्त, पावसाच्या शक्यता या काही पुढच्या नऊ ते सोळाच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र स्थानिक क्लायमेट होऊ शकतं तयार. आज खूप जलद गतीने मान्सून हा पुढे सरकला, मात्र त्याला आता ब्रेक लागण्याची शक्यता आहे. आता बघा पाऊस कसा असेल जर बघितलं तर विदर्भाच्या भागात मी देखील सांगितलं की इकडे गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या भागात पाऊस अगदी विदर्भ आणि मराठवाडा अगदी त्रस्त झालाय पावसाला. परंतु संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात दोन दिवस पाऊस असेल, साधारणपणे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला विदर्भाच्या भागातून पाऊस कमी होऊन जाईल त्या ठिकाणी. मात्र एकदा मराठवाड्याच्या भागात देखील एकोणतीस तीस पर्यंत असेल. मात्र उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पालघर, डहाणू या भागामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जबरदस्त पाऊस असेल आणि अगदी नव्वद नव्वद ऐंशी ऐंशी मिलीमीटर पाऊस कोसळण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. लक्षात घ्या, डिप्रेशन पुढे सरकते आणि त्याही पुढे जाऊन असं दिसतं सिस्टम की साधारणपणे तीस तारखेला एकोणतीसच्या दुपारनंतर आणि तीसला थोडा पावसाची इंटेन्सिटी ही उत्तर महाराष्ट्रात नाशिक भागात कमी होत असली तरी ती पुन्हा एकदा एक दोन तारखेला एक तारखेला एक दोन तीन ते पाच तारखेपर्यंत पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता या उत्तर महाराष्ट्रात नाशिक भागात आहेत. लक्षात घ्या अंदाज, त्या काळामध्ये जास्त पाऊस पडू शकतो कदाचित. आणि दुसरं असं की अहिल्यानगरच्या भागात देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे उद्या परवापासून. आणि नंदुरबार हा जो आहे तो मात्र एकोणतीस तीस नंतर त्या ठिकाणी मान्सून रिटर्नची म्हणजे तीसचा स्पेल गेल्यानंतर त्या भागातून मान्सून रिटर्न हळूहळू व्हायला सुरुवात होईल. साधारणपणे लक्षात घ्या तुम्ही, एक नऊ सप्टेंबर नऊ ऑक्टोबर पर्यंत पावसाच्या शक्यता या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात दिसतात. त्यानंतर मात्र पाऊस हा कमी होऊन आता सध्या जर तशी परिस्थिती बघितली ती द्राक्ष बागेची कामं ही जोरदार चालू आहे, तर पेस्ट करण्याकरता उद्या सकाळी लवकर तर पेस्ट करायची असेल तर ते करून घ्या आणि नंतर दुपारनंतर पावसाची शक्यता या दिसतात. कदाचित रात्रीचा स्पेल कसा सरकतो याच्यावरती ते अवलंबून राहील. सकाळचं स्थानिक क्लायमेट बघून त्या ठिकाणी पेस्ट करू शकता. मात्र दुपारनंतर पाऊस तर हा आहेच. पावसाची श्रेणी वळीव जरी असली तरी लो प्रेशर जेव्हा आपल्या जवळ येईल एकोणतीसला जड स्वरूपाचा आणि जोरदार पाणी त्या ठिकाणी राहणार आहे. हा अंदाज लक्षात घ्या. झेंडूची फुलाच्या संदर्भात बऱ्याच आता दसरा जवळ आल्यामुळे झेंडूची फुलं फोडायची बऱ्याच भाग कामा ठिकाणी काम चालू आहे. तर त्या ठिकाणी जर आज शक्य होतं परंतु उद्या जसं उघड भेटेल तसं ते फुलं फुडणीचं काम ते करून घ्या त्या ठिकाणी, कारण हा जो पुढचा जो पाऊस येणार त्या ठिकाणी नुकसान होतं. किंवा एकोणतीसच्या ज्याला म्हणतात की जो जिता वही सिकंदर, त्याच्यामध्ये एकोणतीसला ज्या ठिकाणी झाला नाही त्या ठिकाणी तीसला थोडा गॅप दिसतो, त्या काळात फुलं फुलू शकता.
मात्र एकदा एक तारखेनंतर पुन्हा पावसात वाढ होताना त्या ठिकाणी दिसते. म्हणजे दसरा हा आपला शंभर टक्के पावसात जाणार त्या ठिकाणी असा अंदाज आहे. त्याच्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि चॅनल त्या ठिकाणी जर आवडला, बघा सगळ्यांना आनंदाची गोष्ट की आपल्या चॅनलला ज्या मित्रांनी जे बघा मी त्यांना जे ओळखीचे किंवा अनोळखी जे काही माझे मला मानणारे किंवा आपल्या हवामान अंदाजाचे जे फॉलोअर्स आहे या लोकांनी जवळपास पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर आपले आताच पूर्ण झाले. आणि त्यांनी घरोघरी जाऊन मित्रांकडे जाऊन मोबाईलमध्ये आपले बरेच लोक व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब केलं नव्हतं, ज्यांना माहिती नव्हतं अनेक लोकांना, ते त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घेतलेले. आणि त्याच्यामध्ये मजूर लोक असतील किंवा अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी जसं भेटेल तसं मित्रांनी काम केलं अगदी निस्वार्थ, त्या सगळ्यांना मी अभिवादन करतो. आणि पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर देखील आपल्या त्या ठिकाणी पूर्ण झाले. लवकरच मित्रांच्या मदतीने आणि आपल्या सगळ्यांच जे आहे जे फॉलोअर्स जे आपले व्हिडिओ बघतात ते जे सबस्क्राईब करतील, सबस्क्राईब केल्यानंतर आम्ही असं ठरवलं की एका ठिकाणी येऊन त्या ठिकाणी मोठं रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित करायचं आहे. कमीत कमी पाचशे बॅगहून अधिक बॅग त्या ठिकाणी आपलं रक्तदान झालं पाहिजे असा संकल्प आहे माझा. ज्यावेळेस शंभर के म्हणजे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील तो संकल्प मी केलेला त्या ठिकाणी आहे आणि ते लवकरच पूर्ण होतील, कारण अगदी फास्ट गतीने त्या ठिकाणी आपले सबस्क्रायबर वाढत आहे. आणि बघा जी आपली निस्वार्थ हवामान अंदाजाची सेवा आहे, आपण कुठल्याही प्रकारचं चार्ज बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी युट्यूबला चार्ज लावले, पण आपलं निस्वार्थ हवामान अंदाज हा असाच प्रकारे चालत राहणार. परंतु फक्त एकच मागणी की त्या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला अशा प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवता येतील आणि शेतकऱ्यांना अधिकाधिक चांगली माहिती त्या ठिकाणी देता येईल. म्हणून लक्षात घ्या, आज देखील बऱ्याच भागात त्या ठिकाणी वळीव पाणी सुरू झाला. उद्या सत्तावीस आणि अठ्ठावीस त्या ठिकाणी सत्तावीस ला उद्या थोडी इंटेन्सिटी जरी असली तरी पाऊस सत्तावीस पेक्षा अठ्ठावीस ला जोरदार पाणी लक्षात घ्या, म्हणून अठ्ठावीसच्या कामाचं नियोजन करा. एकोणतीस ला देखील पाऊस दिसतो, तीस ला कमी, मात्र एक तारखेपासून पुढे चार पाच दिवस पाऊस दिसतो, म्हणून त्यानुसार कामाचं नियोजन त्या ठिकाणी करा. धन्यवाद.